नमस्कार, मी निलेश तुकाराम गाडी, दिर्बादेवी रामेश्वर देवस्थानचं मेळ्याचं काम करतो. देवी वीस तारीखला देवगड गणपती भेटीला जाणार आहे आणि ती बरोबर वीस तारखेला सकाळी सात वाजता इथनं निघणार आहे. आणि ती ती देवस्वारी अशी निघणार आहे की दिर्बादेवी मंदिरामधून सात वाजता सुरू झाल्यानंतर ही जी लाड भडसाळे आवाट आहे त्या लाड भडसाळे आवाटा मार्गे मॉडर्न बेकरीच्या नाक्यावरून ती मेन रोडला येणार आहे. आणि मेन रोडवरून मच्छी मार्केट, जामसंडे मच्छी मार्केट आहे, त्या मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये जाऊन बाबूलाड दुकान आहे, त्या दुकानाच्या मागून बंडू गोगटे यांच्या या बिल्डिंगच्या समोरून विष्णुदेव या ठिकाणी जाणार आहे. तिथे ती शेव टाकल्यानंतर विष्णुदेवाला प्रदक्षिणा मारून ती परत हायस्कूलच्या मधल्या रोडने मेन रोडवर येणार आहे परत. आणि ती सरळ सांस्कृतिक भवन मार्गे, वडंबा मार्गे, पेट्रोल पंप मार्गे ती इंग्लिश स्कूल सातपायरी या इंग्लिश स्कूलमधनं आतमध्ये जाणार आहे. आणि तिथे वर्णा नावाचं वर्णे म्हणून देवस्थान आहे, त्या तिथे ती शेव टाकल्यानंतर त्या मधल्या घा वाटेने ते कावळेरान गणपती मार्गे ती ब्राह्मण देव या देवस्थानाच्या ठिकाणी जाणार. आणि ब्राह्मण देव या देवस्थानामध्ये ती देवस्वारी गेल्यानंतर देवीची तिथे अर्धा एक तास तिथे स्थिर होणार आणि चहापाणी तिथे केला जाईल तिथले जे ग्रामस्थ असतात त्यांच्यामार्फत. आणि तो चहापाणी झाल्यानंतर ती देवी परत ब्राह्मण देवाला प्रदक्षिणा घालून फ्रेंड सर्कल नाक्यावर येणार आणि फ्रेंड सर्कल नाक्यावरून ती परत सरळ कोर्ट जो मार्ग आहे, कोर्ट आणि नगरपंचायतीचा, त्या नगरपंचायत कोर्टच्या मार्गाने नगरपंचायतीच्या कंपाऊंडमधून ती जुना पोलीस स्टेशन या ठिकाणी येणार. तिथे शासकीय पूजा असते आणि ती पूजा घेतल्यानंतर ती खाली जो कन्याशाळा आहे त्या कन्याशाळेच्या घाटीने उतरून परत मेन रोडला येणार आणि ती सरळ त्या मधल्या उताराने जात असताना पारकरांची जी घरं आहेत तिथे महापुरुष आहे, त्या महापुरुषाला बाकीचे देव तिथे त्या बाहेरच उभे असतात आणि जो रामेश्वराची जी खांबकटी असते ती जाऊन आतमध्ये शेव घालून येते. ती शेव घालून आल्यानंतर ती सरळ परत त्याच मार्गे विठ्ठल मंदिर मार्गे ती बौद्धवाडी जी देवगड बौद्धवाडी आहे त्या बौद्धवाडीच्या मेन दरवाजातून ती आतमध्ये जाणार आणि तिथे त्या घाटीने ती वर किल्ल्यामध्ये चढणार आणि किल्ल्यामध्ये चढल्यानंतर जी सदर आहे त्या सदरीवर भिल्लाऱ्यांची जी पूजा आहे ती पूजा घेतल्यानंतर ती त्या सदरीच्या आतून प्रवेश करून ती तिथे तुळशी वृंदा वृंदावन आहे, चौक आहे, त्याला चौकाला फेरी मारून ती तिथे जे मुस्लिम बांधव आहेत त्या मुस्लिम बांधवांची तिथे तिच्याकडून सेवा केली जाते. विविध नाना प्रकारचे अत्तर त्या खामकाट्यांना लावले जातात. ती सेवा तिथनं घेतल्यानंतर ती सरळ गणपती मंदिरामध्ये ती मार्गस्थ होणार आहे. आणि ती गणपती मंदिरामध्ये जाताना पण गणपती मंदिराला अशी मागून राऊंड मारून पुढच्या दरवाजाने आतमध्ये येऊन आतमध्ये सरळ गणपतीला शेव घालून तिथे ती भेट घेणार आणि भेट घेतल्यानंतर तिथे दोन ते अडीच तास देवी स्थिर होणार आणि आलेले जे देवीबरोबर भाविक असतात किंवा तिथले स्थानिक लोक आहेत त्यांच्याकडून त्या आलेल्या भाविकांना महाप्रसाद दिला जाईल, तो तिथे तो बाकीचे लोक ग्रहण करतील. आणि असा हा कार्यक्रम जवळजवळ अडीच ते तीन तास चालेल तिथे. आणि त्या तीन तासाच्या विश्रांतीनंतर परत देवी त्या तिथल्या मानकरी जे आहेत प्रभू इनामदार जगताप यांचा जी पूजा आहे ती पूजा घेतल्यानंतर त्यांची जी काय गाराणी असेल ती ऐकून घेतल्यानंतर परत कस्टम घाटीमार्गे देवी हनुमान मंदिरामध्ये येणार आणि हनुमान मंदिरामध्ये स्थिर तिथे ती स्थिर होत नाही, चालू रा उभी राहते आणि तिथे फक्त त्या असलेल्या बाजूबाजूच्या लोकांच्या होट्या ज्या असतात ते घेते आणि तिथनं ती मार्गस्थ होऊन पारकर जो मांड आहे, पारकर मांड त्या म्हणजे वाण्यांचा, आज त्या वाण्यांच्या पारकर मांडामध्ये ती येते. तिथे तिला तरंगाला साड्या नेसवल्या जातात, तिथे पूजा होते. त्या पारकर मा मांडाची जी सूत्र असतात तिथे हजर होतात आणि त्यांची तिथे जो काय संवाद असतात ते होतात. आणि तिथे मग तो संवाद झाल्यानंतर ती तिथनं सरळ विठ्ठल मंदिरामध्ये येते. विठ्ठल मंदिरामध्ये तिथल्या बाजूबाजूच्या लोकांच्या ओट्या घेतल्यानंतर ती चढाव चढून जो जुनी बाजारपेठ आहे देवगडची त्या नाक्यावर आल्यानंतर बाजारपेठ नाक्यावर तिथे आजूबाजूच्या लोकांच्या ओट्या घेत घेत ती आनंदवाडी नाक्यावर येते. आनंदवाडी नाक्यावर ती तिथे त्या आनंदवाडी लोकांच्या ओट्या घेते आणि अशी करत लोकांच्या इथे थांबून ती पुढे मांजरेकर नाका आहे त्या मांजरेकर नाक्यावर शेवट थांबते आणि तिथे आल्यानंतर त्या आजूबाजूच्या लोकांच्या ओट्या घेऊन ते नंतर सर्व त्याच्याबरोबर आले असे जे ते स्वारीबरोबर आलेले देवगडचे जे लोक आहेत त्यांना ती तिथे एक नारळ देते आणि उत्तम माझी सेवा केली अशी सांगते आणि ह्या ह्याच्या पुढे पण माझी कृपादृष्टी तुमच्या या देवगड शहरावर राहील आणि मी तुम्हाला सांभाळीन अशी त्यांना ती वचन देते, त्यांना ती आशीर्वाद देते आणि तिथनं त्यांचा निरोप घेऊन ती परत आपल्या परतीच्या मार्गावर मार्गस्थ होते. आणि ती तशी मग पेट्रोल पंप मार्गे परत दिर्बादेवी मंदिरामध्ये येते आणि येताना तशा तशा मधी मधी वडांब्याच्या ठिकाणच्यापासून पेट्रोल पंप वडांबा मध्ये जामसंडे बाजारपेठमध्ये असलेले जी घरं असतील त्यांच्या होट्या त्या त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि मग देवी अशा तऱ्हेने दिर्बादेवी मंदिरामध्ये येऊन स्थान स्थिर होते आणि अशा तऱ्हेचा हा कार्यक्रम तो संपतो.
पण माझ्या या देवस्थान दिर्बादेवी रामेश्वर देवस्थानतर्फे आपणा सर्व जे भाविक भक्त आहेत त्यांना असं आव्हान आहे की ज्या देवगडमध्ये जी परतीला देवी येणार आहे तेव्हा ज्या ज्या ठिकाणी थांबे केलेले आहेत ती थांबून ओट्या घेणार आहे त्या ठिकाणी लोकांनी येऊन ओट्या द्याव्यात. अन्य ठिकाणी उगाच मध्ये येऊन थांबू नये आणि आम्हाला वेळेत आम्हाला वेळेत आमच्या जी सीमा असते ती पार पडायची असते. साधारण कोंबडा आरवायच्या आधी आम्हाला देवगड पास करायचं असतं. ते ह्या जो ह्यो जो हा जो कार्यक्रम आहे ह्याच्या ह्याच्यामध्ये आम्हाला आता देवगडवासियांनी सहकार्य करावं आणि जे देवगड व्यापारी किंवा ग्रामस्थ मंडळ आहे त्यांच्यामार्फत ज्यांनी थांब्याचे थांबे जे काही निर्माण केलेले आहेत त्या थांब्यावरच येऊन बाकी सर्वांनी ओट्या द्याव्यात अशी आम्ही श्री दिर्बादेवी रामेश्वर देवस्थानतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. आपण या सोहळ्याला या आणि या सोहळ्याचा आनंद लुटा. जय हिंद, जय दिर्बादेवी माते.